ज्ञानप्रकाश ही सुरेल शाळा, डॉक्टर संगीता बर्वे. ज्ञानप्रकाशमध्ये आज दिनांक एकोणतीस जून रोजी साहित्य अकादमी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त लेखिका, कवयित्री, गीतकार डॉक्टर संगीता बर्वे यांना निमंत्रित करण्यात आले होते. साहित्यिक आणि सांगीतिक वारसा लाभलेल्या संगीताताईंनी मुलांसाठी जवळपास पंचवीस पुस्तकांचे लेखन, चित्रपटांसाठी गीतरचना केल्या आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ज्ञानप्रकाशच्या संगीतमय प्रार्थनेसमवेत बर्वे कुटुंबीय रममाण झाले. मुलांनी गायलेल्या गाण्यांची साखळी पाहून गाणाऱ्या मुलांची सुरेल शाळा असं म्हणत त्यांनी मुलांचे कौतुक केले. मुलांच्या ऊर्जेचा पुरेपूर उपयोग गाण्याच्या माध्यमातून शिक्षक करून घेत आहेत. ही प्रयोगशीलता सर्व शाळांनी जपली पाहिजे असंही त्या म्हणाल्या. संगीताताईंनी लिहिलेल्या अनेक पुस्तकांवर ज्ञानप्रकाशमध्ये वाचन प्रयोग होतात. वर्गावर्गातून ताई वाचून दाखवत असलेल्या पुस्तकांमुळे मुलांमध्ये वाचनाची आवड चांगलीच वाढली आहे. आपण वाचत असलेल्या पुस्तकांच्या लेखिकेला भेटण्याची ओढ मुलांमध्ये होती, त्यामुळे प्रत्यक्षात संगीताताईंना पाहून मुलांचा आनंद द्विगुणित झाला. मुलांच्या क्रियाशीलतेची गुंतवणूक संगीत, चित्रकला, वाचन यात पालकांनी कल्पकतेने करावी म्हणजे मुले अधिक आनंदी राहतील असेही त्या म्हणाल्या. यावेळी संगीताताईंचे पती संगीतकार गायक राजीव बर्वे व मुलगी पार्श्वगायिका प्रांजली बर्वे यांनी मुलांना नवीन गाणे शिकवले व मुलांशी संवाद साधला. मुलांनीही लेखिका संगीता बर्वे यांच्याशी पियूची वही या पुस्तकावर प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संवाद साधला. या प्रसंगी ज्ञानप्रकाशचे प्रकल्प प्रमुख सतीश नरहरे, संचालिका व मुख्याध्यापिका सविता नरहरे, पर्यवेक्षक अशोक गुरुदाडे, प्रशांत शिंदे, माधवी मिरजकर, उत्तरा दिवाण, सुरेखा एनगे, विश्वजित पांचाळ व सर्व शिक्षक व पालक उपस्थित होते.